तासगाव कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आबांचा हा मतदारसंघ आता लक्षवेधी ठरलाय. आता त्यांचा मुलगा रोहित लढतोय. विरोधात उभे ठाकलेत माजी खासदार संजय पाटील. त्यांचा सांगली लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. ते सलग दहा वर्ष खासदार होते. धडाडीचे नेते, त्यांचे पूर्वापार राजकीय विरोधक आर आर आबा राजकीय तंटामुक्तीच्या मांडणीत आबांनी शरद पवार यांना सांगून त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. आमदारकीची मुदत संपताच त्यांनी भाजपात प्रवेश केला. मात्र त्यानंतर दोन हजार चौदामध्ये ते भाजपाच्या छावणीतून मोदी लाटेत खासदार झाले. अगदी दोन हजार एकोणीसमध्येही, पण दोन हजार चोवीसमध्ये पराभूत झाल्यानंतर ते आता विधानसभेचे दार ठोठावत आहेत. या मतदारसंघात घड्याळ जिंकत आल्याचा इतिहास आहे. आता हे घड्याळ अजित पवार यांच्या पक्षाकडे आहे. त्यांनी संजय पाटील यांना कमळ सोडून हाती घड्याळ बांधायला लावले. त्यांचाही हा घरचा मतदारसंघ. त्यांची येथे ताकद आहे. आमदार आणि खासदारकीचा त्यांचा अनुभव दांडगा आहे. भाषणही दणक्यात असते. सत्ताधारी महायुतीची शक्तिशाली ताकद त्यांच्या मागे आहे. राज्य राष्ट्रीय नेते त्यांच्या प्रचारात उतरलेत. काकांच्या राजकीय अस्तित्वाची ही लढाई ठरली आहे. या मतदारसंघात माजी मंत्री अजितराव घोरपडे यांचा गट आहे. सरकार अशी त्यांची ओळख. गावोगावी, विशेषतः कवठेमहांकाळ तालुक्यात त्यांचे कार्यकर्ते आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी विशाल पाटील यांना खासदार होण्यासाठी मदत केली. मात्र आता ते संजय पाटील यांना विधानसभेत पाठवण्यासाठी झटत आहेत. पण आर आर आबांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे.